अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र शाखा नेरळ यांच्या वतीने दत्तजयंतीचे औचित्य साधून नेरळ पायरमाळ येथे श्री स्वामी समर्थ महाराजांच्या प्रतिमेचे अनावरण नेरळ परिसरातील प्रतिष्ठित व्यक्तींच्या शुभहस्ते करण्यात आलंय. त्यासोबत श्री दत्त जन्मदिन सोहळा देखील उत्साहात साजरा करण्यात आलाय. गेले 7 दिवस येथे गुरुचरित्र पारायण देखील स्वामी सेवेकरी करत होते. दरम्यान दर्शनासाठी येथे भक्तांची गर्दी उसळली होती. मंगळवार 26 डिसेंबर रोजी श्री दत्त जन्मदिन सोहळा असल्याने नेरळ परिसरात श्री दत्त मंदिरात मोठ्या प्रमाणात भक्तांकडून जन्मसोहळा आयोजित करण्यात आला होता. तर येणाऱ्या भक्तांसाठी मंदिराच्या समोरच महाप्रसादाचे आयोजन देखील करण्यात आले होते. नेरळ पायरमाळ येथे नुकताच श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र नव्याने उभारण्यात आले असून श्री दत्त जन्मदिनाचे औचित्य साधून येथे श्री स्वामी समर्थ यांच्या प्रतिमेचे अनावरण अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ दिंडोरी प्रणित सेवा केंद्र शाखा नेरळ यांच्या वतीने करण्यात आले. त्यासोबत श्री दत्त जन्मदिन सोहळा देखील उत्साहात साजरा करण्यात आला आहे. यावेळी नेरळ शहराचे प्रथम नागरिक असलेले नेरळ ग्रामपंचायतीचे सरपंच उषा पारधी, उपसरपंच मंगेश मस्कर, सदस्य श्रद्धा कराळे, संतोष शिंगाडे, पार्वती पवार, जयश्री मानकामे, उमा खडे, राजन लोबी यांसह मंदिराचे ट्रस्टी तर नेरळ परिसरातील राजकीय पुढारी, प्रतिष्ठित व्यक्ती व हजारो भक्तगण येथे दर्शनाचा लाभ घेण्यासाठी उपस्थित झाले होते. यावेळी एका चिमुरडा येथे स्वामींच्या वेशभूषा करून आल्याने या चिमुरड्याचे दर्शन देखील स्वामी भक्तगण घेत होते. खरं तर लहान मुले ही देवाघरची फुले असे म्हटले जाते आणि याचमुळे या चिमुरड्याला येथील उपस्थित भक्तांनी घेराव घातला. दरम्यान गेले 7 दिवस येथे सेवेकरी वर्गाने गुरुचरित्र पारायण केले होते. सोबतच येणाऱ्या भक्तांसाठी भोजनाची म्हणजे महाप्रसादाची सोय केलेली पाहायला मिळाली. Maharashtra News 24साठी अजय गायकवाड, नेरळ.